नमस्कार, माझा परिचय देतो. मी एस बी पाटील, ऑलरेडी शिर्डीवरनं आहे. आज अ, संभाजीनगरमध्ये, त्यातली त्यात बजाजनगरमध्ये आपल्या HERBOKIG वेलनेसच्या माध्यमातून सन्माननीय बारगळ नाना असतील, सन्माननीय दादा असतील, सन्माननीय मोरे सर असतील, यांच्या माध्यमातून जे आपण HERBOKIG वेलनेसचं एस आय बी जे दिलेलं आहे, याचे रिझल्ट कसे आले ते थोडंसं समजून घेऊया. ताईसाहेब नमस्कार.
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 नमस्कार सर, आपला परिचय सांगा.
नमस्कार.
माझं नाव अश्विनी रवींद्र शिंदे. मी पिंपळवाडी गंगापूर तालुका इथं राहते आणि मी तीन महिन्यापासून ही औषध घेते.
तुम्हाला काय प्रॉब्लेम होता ताई?
माझे हाताला भेगा पडायच्या आणि कडक त्वचा व्हायची, पायाला पण हाताला पण.
पायाला आणि हाताला भेगा होत्या आणि कशा होत्या थोडं दाखवा बरं आम्हाला.
ह्या दोन पायाला रक्त निघायचं त्यातून, आता बरे झाले.
म्हणजे हे एस आय बी जे आहे तुम्ही कधीपासून चालू केलंय आणि कि- कसं खाताय, काय लाव कसं लावताय?
मी हे जानेवारीपासून घेते, चौदा हां चौदा जानेवारी रोज सकाळी दोन घेते गरम पाण्यात उठल्यानंतर आणि रात्री झोपताना पण दोन घेते आणि चार खोबरेल तेलात कालवून लावते रात रोज रात्री.
म्हणजे खोबरेल तर कॅप्सूल फोडून घेता आणि हं.
हा, कॅप्सूल फोडून घेते आणि कपबशीमध्ये बशीमध्ये कालवून लावते.
अच्छा, मग आता आताचे जे काय पहिले हात होते किंवा आताचे जे काय पाय पायाची परिस्थिती आता या क्षणाला जी आहे, आजची डेट मला वाटतं अं, बारा तारीख आहे का?
आता मऊ झाले.
हम्म, तेरा.
तेरा तारीख आहे आजची, तेरा तेरा तीन दोन हजार पंचवीस.
दोन महिने झाले.
तुम्ही चालू किती तारखेला केलं? जानेवारीमध्ये म्हणताय ना?
हा, जानेवारी.
जानेवारी जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च, म्हणजे जवळपास दोन दोन
मार्च, दोन महिने दोन महिन्यातच
दोन महिने.
महिने दोन महिन्यामध्ये चांगला रे.
चांगला रिझल्ट आला. चांगला रिझल्ट.
तत्पूर्वी तुम्हाला किती वर्ष झाले हा त्रास होता?
दोन वर्ष.
अच्छा सर, तुम्ही त्यांचे
दोन वर्षापासून मी कमीत कमी जवळपास दहा ते पंधरा हॉस्पिटलमध्ये घेऊन फिरलो, पण कुठेच काहीच फरक पडला नाही. म्हणजे थोडासा तात्पुरती औषधी घेतली, तेवढा पुरता फरक वाटायचा.
आणि पुन्हा लगेच व्हायचं.
त्याच्यानंतर पुन्हा जे दोन दिवसात चार दिवसात औषधी संपली तर पुन्हा तेच व्हायचं. असं करता करता मग आम्हाला कळालं अं, या नानांकडून की असं असं एक औषध आहे, ते आमच्याकडून चालू करा म्हणून, त्याच्यामध्ये तुम्हाला फरक पडेल म्हणून लवकरात लवकर.
अच्छा, ते हेच आहे का?
आणि दोन महिन्यातच
हो, हेच औषध आहे ते.
दोन महिन्यातच म्हणजे मला चांगला रिझल्ट वाटला.
खूप छान. तुम्ही मिस्टर अँड मिसेस सर्वसामान्य लोकांच्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही हॉस्पिटलमध्ये अँटीबायोटिक घेतल्यापेक्षा हे आयुर्वेदिक औषध घ्या, त्याच्यामध्ये चांगला रिझल्ट आहे. रिझल्ट हळूहळू आहे पण परमनंट.
नाही, आता दोन ते तीन वर्षापूर्वीचा जे काही प्रॉब्लेम होता ताईंचा हाताचा,
आम्हाला जरा तो जाणवलाय तो आत्ता.
आम्ही एक लाखापर्यंत एक लाखापर्यंत खर्च केला असेल माझ्या हातासाठी आणि पायासाठी.
अच्छा, एक लाखापर्यंत खर्च केला, म्हणजे दोन ते दोन वर्षापर्यंत तुम्ही त्रास काढला.
प्रत्येक महिन्याला म्हणजे
हो.
मग दोन वर्षाचा तो त्रास आहे आज जर दोन महिन्यामध्ये जर अ, तुमचा चांगल्यापैकी नव्वद टक्के कव्हर झालाय आज, म्हणजे आता राहिलेले दहा टक्के म्हणजे एक महिना पंधरा दिवसात क्लिअर होईल.
सात ते आठ हजार रुपये.
मग दोन ते तीन वर्षाचा आजार जो आहे तो तो तुमचा दोन महिन्यात जर क्लिअर झाला तर तुम्ही कसं म्हणता की रिझल्ट स्लोली आहे, किती फास्ट पाहिजे याच्यापेक्षा अजून? काय मत आहे तुमचं?
नाही सर, काय काय दोन दिवसामध्ये आपण संध्याकाळी सकाळी ताप आला, संध्याकाळी मेडिकलमधून औषधी घेतली
हा,
हम्म, हा तसं.
की आपल्याला संध्याकाळी बरं वाटतं म्हणजे.
ॲलोपॅथीचं.
ॲलोपॅथीच.
तुम्ही समाधानी आहेत याच्यावर?
हो.
मी तुमच्याकडनं एक अपेक्षा करेल की तुमच्यासारखे कुठल्याही आजाराची लोक जरी असली तरी कॉन्फरन्स कॉलवरती आम्हाला कॉन्टॅक्ट करा. बारगळ नाना असतील, दादा असतील किंवा मोरे सर असतील, आपण सर्व सर्वसामान्य लोकांना त्यातनं बाहेर काढूया.
हो, नक्कीच सर.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
धन्यवाद ताई, तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद. नाना, नाना नमस्कार.
नमस्कार.